मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मोखाड्यातील मध्य वैतरणा धरण परिसरात तरुणाचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. याच परिसरात दोन महिन्यापूर्वी फेब्रुवारी महिन्यात पुरुष आणि एका स्त्रीचा मृतदेह आढळले होते. आता तरुणाचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. या परिसरात दोन महिन्यात मृतदेह आढळल्याची तिसरी घटना घडली आहे. त्यामुळे हा परिसर गुन्हे करून मृतदेह फेकून देण्यासाठी ठरत आहे. मोखाड्यात बांधण्यात आलेल्या मध्य वैतरणा धरण परिसरात गेल्या काही वर्षापासून मृतदेह आढळत असल्याच्या घटना घडत आहेत. यावर्षी तीन फेब्रुवारीला अंगावर वार केलेल्या एका तरुणाचा मृतदेह आढळला होता. त्यानंतर सात फेब्रुवारीला शिरछेद केलेल्या महिलेचा मृतदेह आढळला होता. त्यानंतर याच परिसरात काही दिवसांपूर्वी शहापूर तालुक्यातील कसारा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तरुणाचा मृतदेह आढळला होता. तर आज चोवीस मेला पुन्हा जखमी झालेल्या एका तरुणाचा मृतदेह आढळला आहे. त्यामुळे मोखाड्यात खळबळ उडाली आहे. दरम्यान या मृतदेहाची ओळख पटली असून घटनेचा तपास सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी दिली आहे. मुंबई आग्रा या राष्ट्रीय महामार्गापासून अवघ्या दहा मिनिटांच्या अंतरावर हा धरण परिसर आहे. त्यामुळे गुन्हा करून मृतदेह पुरावे नष्ट करण्यासाठी हा धरण परिसराचा सर्रास वापर केला जातो. तर या घटनेमुळे मोखाड्यातील धरण लगतच्या आदिवासी गावकऱ्यांमध्ये भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे.